नमस्कार मित्रांनो, मी बाबाराव मुसळे. सारं काही बाबाराव मुसळे या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मी दर बुधवारी, शुक्रवारी आणि रविवारी माझ्या नवीन आक्करबोट्या या कादंबरीचा एक व्हिडिओ बनवत असतो. मध्यंतरी रविवारी असा व्हिडिओ मला काही कारणाने बनवता आला नाही, तर पुढचा भाग आज बनवतो आहे मी. आज बुधवार आहे आणि आता एकदम सरळ सुरुवातच करतो. मागच्या भागात काय झालं हे सांगत बसत नाही. मागच्या भागात सायकल घेऊन रत्ना घरून निघाली होती शाळेत जाण्यासाठी आणि तिची एक पद्धत होती की शाळेत जायचं असेल किंवा शाळेतून परत यायचं असेल तरी ती गावातून सायकलवर बसून जात नव्हती किंवा सायकलवर बसून येत नव्हती. गावाच्या बाहेर गेल्यावर मग ती सायकलवर बसत होती. तर अशा पद्धतीनं ती आज सायकल घेऊन निघाली, लोटत लोटत गावाच्या बाहेर आली तर तिला वंदनाई दिसली होती. हां, कुठं? मारुतीच्या पारावर. हे आपण मागच्या भागात पाहिलं. वंदना आणि तिच्याकडे दुर्लक्ष केलं, वंदनानं दुर्लक्ष केलं आणि वंदना उठून मारुतीच्या पाराकडे गेली होती. तरी तिला मग तिच्या रत्नाला तिच्या आजीचे ते गाणं आठवलं होतं आणि रत्ना मग तिथून पुढं आपली सरळ रस्त्याला लागली. गावाच्या बाहेर आल्यावर ती सायकलवर बसायला गेली. आता ही बिना दांडीची सायकल, त्याच्यामुळे बसायला सोपी, पण तरी सायकल जराशी तिच्या मानानं उंच होती, त्याच्यामुळे एकदम तिला शीटवर बसता येत नव्हतं, थोडीशी कोशिश करावी लागत होती. आणि बसली तरी पायडल चालवताना मग थोडासा पायाला ताण यायचा, पण तरी कसं तसंच काहीतरी आपलं, कारण त्याच्याशिवाय इलाज नव्हता ना. सायकलनं गेलं तरच शाळा करता येत होती तिला. गावात येणारी जी बस होती, मुलींना नेणारी आणणारी, ती बस आता बंद झालेली होती. आणि हा जो रस्ता जो वाशिमवरून तिच्या शाळेच्या गावाला जाणारा असा तो एक रस्ता, तो मुख्य रस्ता, आणि मग हा गावापर्यंत, त्या फाट्यापासून गावापर्यंत येणारा रस्ता, हे दोन्ही रस्ते 71-72च्या दुष्काळात तयार झाले होते.
आता त्या वाशिमवरून तिच्या शाळेत जाणारा जो रस्ता होता, म्हणजे त्या गावाला जाणारा जो रस्ता होता, तो त्याचं डांबरीकरण झालं, पण या रस्त्याकडं मात्र कोणाचंही लक्ष नाही. याचं कारण असं की हा रस्ता चांगला व्हावा, याच्यावर पडलेले खड्डेच खड्डे, इतके खड्डे की त्या खड्ड्यातून सायकल चालवणं कठीण. तरी सडकेच्या एका बाजूनं ती सायकल चालवते, म्हणून सडकेच्या बाजूसुद्धा तशाच खराब झालेल्या आहेत, त्याच्यामुळं सडकेच्या बाजूनही सायकल चालवणं कठीण आहे. म्हणून खड्डे चुकवत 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 तिला सायकल चालवावी लागते. आता सध्याचे दिवस उघाडीचे आहेत, म्हणजे पावसाळ्याचे नाहीत म्हणून ठीक आहे. पावसाळ्यात मात्र तिची फार पंचायत व्हायची. पाऊस आला तर मग खड्ड्यात पाणी साचायचं आणि कोणत्या खड्ड्यात किती पाणी आहे याचा अंदाज यायचा नाही. आणि जर समजा एखाद्या खड्ड्यातून सायकल गेली तर तो खड्डा जर जास्त खोल असेल तर मग रत्नाची तव जायची, म्हणजे सायकल तिरपी व्हायची. एकदा तर ती अक्षरशः पडलीच होती, तिची साडीसुद्धा भिजली होती, भरली होती. आणि त्या दिवशी तिला परत गावाकडे यावं लागलं होतं. आता आजचा दिवस हा तसा उघाडीचा होता, तरी पण सायकल चालवताना तिला त्रास होतच होता. शाळेत जाणं हे तिच्यासाठी त्या 3 दिवसामध्ये थोडंसं अवघड असते. म्हणजे पूर्वी असायचं, आता नाही. आता थोडंसं त्यात सुधारणा झाली. आता त्या त्या 3 दिवसामध्ये ती काय पारंपरिक पद्धतीनं आपलं बायका जसा जुन्या बायका वापरत तसा कपडा वापरत होती. आता मुली सॅनिटरी नॅपकिन वापरतात, पण ती नॅपकिन वापरायची तर मग ती दुकानावर जायचं कसं, मागायची कशी, या गोष्टीची तिला लाज वाटते. शाळेतल्या मुलींजवळ त्या नॅपकिन असतात, ज्यांना गरज पडते त्या आपल्याजवळ नॅपकिन असे ठेवतात. आणि लहान लहान मुलींचं नवल वाटते तिला, 7वी 8वीतल्या मुलींचं नवल वाटते की हे कसं आपल्याला नाही जमत, आणि ते खरं म्हणजे वापरावंही वाटत नाही. पण अवघड असं होऊ लागलं की कपडा वापरल्यामुळे सायकल चालवताना तो कपडा सरकायचा आणि त्याच्यामुळे मग पंचायत अशी व्हायची की एकदा एकदा झालीच तशी पंचायत की ती शाळेत गेल्यानंतर तिच्या लक्षात आलं की आपल्या साडीवर मागून डाग पडलेले आहेत, आणि तिथं दुसरी साडी नाही. आणि मग त्या दिवशी मग हेडमास्तरांना न बोलता किंवा काही न भेटता ती परत तशीच गावाकडे आली.
आणि त्याच्यानंतर मग तिनं लहान लहान मुलींना त्यांचंच मार्गदर्शन घेतलं आणि त्यांना विचारलं की काय कसं आणावं वगैरे. त्या मुलींनी मग सांगितलं, गावातल्या मुलींनी की आम्ही आणून देतो तुम्हाला, कोणाही दुकानावर भेटते, असं काही विशेष नाही, कोणालाही दुकानदाराला म्हटलं की तो देतो आपोआप. आणि मग अशा एका मुलीनं तिला त्या सॅनिटरी नॅपकिन्स आणून दिले. तेव्हापासून ती आता सॅनिटरी नॅपकिन्स वापरते. आता हे सॅनिटरी नॅपकिन्सचा प्रॉब्लेम असा आहे की पहिले जे कापडं वापरत बायका ते धुवून वाळू घालत कुठेतरी बाजूला आणि ते पुन्हा पुन्हा वापरत. सॅनिटरी नॅपकिन तसं नाही करतायत, ते पुन्हा 2-3 दिवसातून बदलावं लागते आणि ते त्याची विल्हेवाट लावणं सोपं नाही, फेकावं लागते ते कुठेतरी. आता शाळेमध्ये हाच प्रॉब्लेम जास्त होऊ लागला. मुली ज्या मुत्रीमध्ये लघवी करायला जातात तिथेच हे सॅनिटरी नॅपकिन्स रत्नाला अनेकदा दिसले आणि रत्नाच्या डोक्यात असं आलं की आता याची विल्हेवाट लावायला पाहिजे, कारण हे फार घाण आहे, त्याचा वासही येते. आणि मग तिनं एक शाळेतला जो कचरा आहे तो असा वरच्यावर गंज करून जाळला जात होता, पण तिनं एक खड्डा करायला लावला आणि त्या खड्ड्यात कचरा टाकायला लावला. आणि मग ती मुलींमध्ये सुद्धा तिनं अशी एक सवय लावली की सगळ्यांनी मिळून आपापलं जे असेल ते ते त्या खड्ड्यात टाकायचं आणि मग ते जाळायचं. अर्थात बकारामला काही याच्याशी काही देणं घेणं नव्हतं, तो फार गरीब होता बिचारा, त्याला काही कळतही नव्हतं फारसं याच्यात. आणि त्याचा परिणाम असा झाला की मग कोणतीच मुलगी आपलं सॅनिटरी नॅपकिन जे आहे वापरलेलं ते असे टाकत नव्हती, इकडे तिकडे टाकत नव्हती, बरोबर खड्ड्यातच टाकत होते. मुलींच्यामध्ये हा बदल झाला तो केवळ रत्नाच्यामुळे, म्हणजे स्वच्छता वगैरे आली आणि तिलाही मुलींच्यामुळेच ते नॅपकिन कसं वापरायचं वगैरे वगैरे कळलं. असा हा विचार करत ती सायकलनं चालली असताना अचानक पाठीमागून कारचा हॉर्न वाजला आणि असं तिच्या लक्षात आलं की ही कार आपल्याजवळ आली आणि ते ही कार आपल्याला उडवणार, म्हणून ती घाबरली आणि तिची सायकल एका खड्ड्यात गेली आणि सायकल तिरपी झाली, सायकल सगट ती खाली पडली.
घाबरली ती, कोणाची कार आहे ती काही कळलं नव्हतं, पण लगेच लक्षात आलं तिच्या कार उभी राहिली. कारमधून वंदना उतरली आणि अगं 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 पडली का पडली का असं म्हणत तिच्याजवळ आली. अर्थात त्याच वेळेस कारमधून आक्करबोट्या राजूसुद्धा उतरला. तो ड्रायव्हिंग करत होता, त्यानं ही कार घेतली होती. वंदना सायकल कशी उचलावी हे वंदनाला कळेना, कारण रत्नाचा एक पाय सायकल खाली दबला होता. तिची साडीसुद्धा टोंगळ्यापर्यंत वर आलेली होती. त्याची तिला लाज वाटू लागली, कारण तो आक्करबोट्या राजू तिथे आलेला होता. आणि तो वंदनाला असं म्हटलं की वंदूबाई थांब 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 थांब, मी सायकल बाजूला करतो आणि मग माझ्या हातावर, दोन्ही हातावर उचलून त्या रत्नाभाभीले उभं करतो, कारण हे माझ्यासाठी फार वेगळं असेल. जेव्हा काही झालं होतं तेव्हा काही कळलं नव्हतं, सगळा अंधारच अंधार होता. तो काय बोलायला, कशाबद्दल बोलायला हे रत्नाच्या लक्षात येणं. पण तिला असं वाटलं की हा आता खरंच सायकल बाजूला करणार आणि आपल्याला हातावर उचलून घेणार. तिला त्याचा दिमागच आला. तो जसा जवळ आला तसा तिच्यात इतका ताव आला की तिनं जोरनं ओरडून त्याला शिवी दिली, शिन्नाल बोड्याच्या, याद राख, माझ्या सायकलले का माझ्या अंगाले हात लावशील तर. आणि तिचा तो अवतार पाहून तो मागं सरकला. रत्नाला कळेना की ही अशी शिवी आपल्या तोंडात आली कशी, कारण अशी शिवी तिची आजी द्यायची आणि तिने ती कधीतरी कधीतरी म्हणजे अनेक वेळा ऐकलेली आणि ही शिवी तिच्या तोंडात आलेली. पण त्या शिवीचा परिणाम चांगला झाला. आक्करबोट्या राजा पाठीमागं सरकला. रत्ना नाही, दुसऱ्या मोकळ्या पायानं सायकल लोटली, बाजूला केली आणि ती उठून उभी राहिली. साडी झटकली, सायकल उचलली आणि वंदनाकडे किंवा त्या आक्करबोट्या राजूकडे ढुंकूनही न पाहता ती सायकल लोटत निघाली. पाठीमागून हे दोघं जण तिच्याकडे चकित होऊन पाहत होते. अरे बापरे, ही इतकी शांत वाटणारी एकदम अशी इतकी कशी भडकली? कशी भडकली? बाईच्या इज्जतीचा प्रश्न असते रे आक्करबोट्या राजा. मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स द्या, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सुद्धा सबस्क्राईब करा. आभारी आहेच.